तर आज मस्तपैकी सुकाट घेऊन आल्या, सीझनची पहिली वहिली सुकाट. सुकट सुकट देखा कशी आहे.
हा घेताय मी, बाबू नाही घ्यात.
हा, मगाशीच आम्ही मस्तपैकी इथं बँजो वाजून गेलो.
बाबू नाही घेतात. सुकट सुकट. हा दिला हा. मामीला बोलवता दीदी.
आपली गावची सुकट.
नाही कोणी.
मला बोलत काय?
नाही बा.
काय?
मागते.
हो, माकले.
काय मच्छी आहे ना? मच्छी आहे माकले.
माकल्या.
हम्म?
माकल्या.
ओली आहे बा, इथं हा काय खाली भुसका किती हा धर, तुला काय भुसका दिला काय बाबा? ठेव ठेव.
रोशन मला पण तशीच पाहिजे मग. ए सानू, सुपाट
250 रुपयाची अर्धा किलो देऊ ना? हा बस, पाव किलो
सुपाट.
बस. 250 रुपयाची अर्धा किलो. तो त्यांना विचार, गंटन बिंटनला विचार, 150 रुपये पाव किलो सुकाट आणली विचारते ना.
ये मावशी.
त्यांनी नाही आणली तर बापाने ठेवले माझ्या.
शपथ ना रोशे.
ओ बाय, सुकट कशी आणली? आपण एक परमात्मा दोघी बसल्या, 150 रुपये पाव किलो.
30 रुपये असते नाही बा.
किती पाव किलो?
पाव.
पाव किलो 120.
अजून लागतील.
ना जाईल दोघी 240 पाहिजे तर 40 तू घे, मग आईला तू दे 100.
ते 20 रुपये लोक
नका.
नाही मावशी नाही.
हा, जाऊ दे, ठेव.
नुसता काय नाही मावशी.
हो, दे, जाय जा जा. 300 रुपये पावती आणि सुकट दे.
तू अशी ते मला तांदूळ दे.
हे टाक चल.
तुम्ही घेतली ना का घेतो अजून?
वरून पिशवी आणली.
तांदूळ कशा मागापासून इथं बसले, ठेव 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 करते.
काय आणलं चांगला तोड ठेवतो ठेवतो काय बाहेर तुला जमतंय, भाऊ काढत नाही जरा घ्यायचं माझं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचा आता 5 वाजतात आणि आम्ही आज आलो सुकाट घेऊन. सीझनची पहिली सुकाट, मस्त फ्रेश फ्रेश सुकाट. थोडीशी एक गोणभर सुकाट आहे, ती घेऊन आल्यावर आज पावसानंतर पहिल्यांदा ही सुकाट आम्हाला सुकावताना आलं आहे आणि घेऊन आल्यावर कुंभे कोंडावर. तर तालुका जिल्हा रायगड, गावाचे नाव कुंभे कोंड, या गावात घेऊन आल्यावर. आणि एक अभिमानाची गोष्ट, एक खरंच चांगली वाटणारी गोष्ट, कुंभे कोंड गावामध्ये आज कुंभे कोंड गावची एक मुलगी BSF झाली, म्हणजे आर्मीमध्ये बोर्ड सेक्युरिटी फोर्समध्ये जॉईन झाली. त्यानिमित्ताने मस्त आज सकाळचा जल्लोष झाला, सकाळचा दुपारचा. तर आम्ही आलतो बँजो वाजवावला, तर त्यानिमित्ताने थोडीशी व्हिडिओ मी काढलंय, ती आधी पहिले देखा. यो मस्तपैकी कुंभेकोंड गाव आणि या गावांची ही मिरवणूक. या गावापासूनच इकडं 1 किलोमीटर अंतरावर कुंभे गाव आहे. त्या मंदिरात आधी गेलेलो, त्या इथनं सुरुवात झाली मस्तपैकी. त्यानंतर आलो कुंभे कोंडावर.
ती तिची जिद्द होती, चिकाटी होती, ती आज तिने पूर्ण केली आहे आणि आज ती ट्रेनिंग पूर्ण करून आपल्या इकडे आलेली आहे. आपले तुम्ही सर्व मिरवणुकीत सहभागी झालात. कुंबळे गावातून कुंबळे सगळे ग्रामस्थ आणि आपले वाशीचे मित्रमंडळी आहेत ते सुद्धा यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्वांचे आभार.
हे दोघे सख्खे भाऊ ना?
हा, सख्खे भाऊ.
प्रत्येकाला मुलगी पहिला नंबर काढायची, कधीच ती हरली नाही. आणि तिची अशी इच्छा होती मी शाळा शिकल आणि भरपूर काहीतरी नाव कमवील आई बापाचा, वडिलांचा, भावांचा. आणि दोन भावांनी भरपूरशी मेहनत घेतली, तिच्या भाऊजाईन पण भरपूर मेहनत घेतला आणि तिची इच्छा तिने पूर्ण केला. आज एवढ्या बॉन्डरीवर गेली, खायचं काम नाही, तिने भरपूर मेहनत घेतला आणि तिच्या भाऊजाईंनी पण भरपूर मेहनत केला. आणि मुलगी एवढी मुलगी शिकली, प्रगती झाली. अशी प्रत्येकाने प्रत्येकाची मुलीला चांगली शिकवा, चांगलं मार्गदर्शन द्या आणि अशीच पुढे जाऊ द्या. एवढं मी दोन शब्द बोलते. धन्यवाद.
तर ऐसा मस्तपैकी कार्यक्रम पार पडला. सगळी जण गावची पण खुश आणि खूप आनंदाची गोष्ट होती. आमच्या या छोट्याशा गावांची ईश पोरगी, ती पण आमचीच क्लासमेट, मी पण त्याच्याच वर्गांचो, वर्षा बांद्रे. तर अशा गोष्टीच त्याची निवड झाली तर त्या गोष्टीचा जाम अभिमान वाटतंय. मस्त. तर आयलंय ते आता पण गावातच आहे. आजच या ऐसा जायला कार्यक्रम त्यांच्या भावास्ताई या सगळा नियोजन केलेला. भावास्तांचा पण फोटो वगैरे दिसले असतील व्हिडिओत तुम्हाला आणि पूर्ण गावकऱ्यांचा सपोर्ट. तर झायला कार्यक्रम. आता ती जॉईनिंगला जाल, ट्रेनिंग झाली त्याची आणि आता ड्युटी पण चालू आहे. तर तुम्हाला पण कैसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता सुका ठणलंय ती इकावला जाऊया. या देखा आता मस्तपैकी एक छोटासा बॅनर पण लावलाय.
काय होतं?
तिला उलट्या होईल.
उद्या होईल तुमच्या तर काही काम नाही. किती भरली माना घेतली.
हा कसलं झाड आहे मावशी?
आया काय कोंबडा बोलतात हा बाबा, इकडं पण आहे.
कोंबडा.
कोंबडा बोलतात त्याला.
झाडाला कोंबडा बोलतात.
हाय.
हाय तुम्हाला भाविक आहे.
आता चित्ता काय करतात त्या बघूया. चित्ता
चित्तांचा नक्षत्र चालू आहे ना आपला, बाकी आहे ना अजून.
आज म्हणते जाम दे बहिणीनो, आपण बोलता.
माप घेतली सोया.
सगळी सगळी घालून घेत आहे आई.
घालून काय अजून माप आहे.
तुम्ही घेतली का नाही?
घेतले तरी पण.
ही ऐकायच नाही.
बाई माझी मागणी हे.
थोड्याशाच माकले आणले.
माकल्या ताज्या आहे त्या खात्या मग.
तो गेलो सर ठिकाणावर.
नाही आहे. काय काय आलेच नाही राहत बायका.
मावशी कुठे निघाल्या? नारळ नारळ माणसावणार काय आधी?
हो.
नारळ बघितलं तुमच्या हातात, आधी द्यायला लागतं काय
चांगलं आहे का सुकट बारीक?
आणि मग कापायला सुरुवात करणार.
नाही तर दगाड कुठे आहे?
भेंड्या भेंड्या आणल्या.
नवीन कापत ना.
आता येतील ना खाली, आता कसं
म्हणली तो ये.
जाम बघ.
आता हळूहळू सुरुवात होईल सुक्या मच्छीला.
बाई चालू होती काय? तुमची भीती.
माझी बेत आहे पण ते वरती दिलेली आहे ना टाकीवर. शब्द आहे.
हा सब्जा आहे काय?
हा, ते तिथं बघ कुठे आहे.
हा, ही तुलस सब्जा मस्त आहे, हिरवागार. कुंभे कोंडावर्षी आल्या होता आम्ही कुंभे गावात. मस्तपैकी कोबी बिबी चालू आहेत.
जाऊन दे, गावात गेली की अशी नाही होती सुकट. हलकाई मग बारीक होती, मी बघितलं.
भारे यायला लागलं शेतावरनं. भेंड आणि तवसा जमावलाय आईने.
स्थानिकाच्या इथं होतो.
गुंताव्या तिला तवसा गुंजावला का म्हणल्या नाही इतकी खाप घेऊन
ते कुठं गुंडाळं ते बारीक एवढं करून ते, पण ते काय नवगडस ते ते ताना तो बा चुकला.
बारीक म्हणा माझं काय दात पडलं. चाकलं नाही
काय ग, तो तानावर चुकला, तो कुठलं मी.
चाकायचं आपण केलेलं. हिबा हिबर या ही दे तिच्या बायाला.
तर तो काय नाही बारीक ते कुठलं मी.
घ्या सुकट. कोंडावर नाही येतेच ना? आलीच काय? पंडव नाही कपली मांडीला बिंडीला आण.
आता ह्यानं थेरी पण देईल, तुला दिली, तिला देईल.
मावशी कुठे चालल्या?
सुकट आलाय.
चहा आणतेत मला पण.
कशी? ए, खा ना कागद दे चूल पेटवायला नाही.
चाय आणि बिस्किट खाते आई. 150 रुपये पाव किलो.
हो हो.
हो.
बाबू, म्हातारी सांगायची टाकलं ना, आता किंमत करायला लागला.
<laughs>
बोल.
ऑपरेशन.
त्या साक्षीक ना आणा जा. हा मराठी.
चहा आणते. सोडा सोडा.
नाही, पिशवी.
पिशवी पिशवी.
आई द्या.
आमची पोरं आणतच नाही.
ती बापे माणसं.
ए बापे, ह्या बायका.
काय नको, पाव किलो दे.
नाही बाई.
त्याला सात गाठी मान आणि बायका आपण तसं बापे मान.
हे वरचे चांगले ना, खालचे कुठे घेते?
काय देते?
तुम्ही पण आहो खालचे.
नाही सांगत.
चांगले आहे मला सुकट. वीस.
120 पाव. मग डबल पाव किलो.
ती येणे काय नाही अजून तिथनं.
पैसा तुमच्या जवळ का तिच्या जवळ? येणे हवा तुम्ही करणार नाही का ती जेवण करणार?
पैसे ते देणार आहे ना.
मा काय यार, तुम्हीच करा. सुकटवाला चांगली आहे. होय, सुकट.
तिथं आवाज देशील ना?
चांगली आहे. चांगली. कुठे जार आहे?
चवीला पाहिजे तसं.
चाकायला दे बघून चाकून माहिती.
बाजू गोऱ्या.
माझा हे तवा ठेवलाय.
पैसे आता जाऊ का म्हणजे?
हे नाही बा उधार म्हणतो, नाही तर अर्धा किलो घेतले का देतेस पाव किलो रोख रोख उधार पाव किलो.
किती वाजले?
तू मांडेला बिंडेला घेऊन ये आता माझ्या.
त्याच्यावर माझ्या तुमची आहे.
हो ना, ना घे.
नाही हाय.
पराई येते तर काय करते?
कुणाची पसंती होती?
ती बघ बामू बामू गौरू, तिची गौरू, तिची पोर पद्मू,
ए, तुझ्या पोरला काय झालं का?
पद्मू ना पोरगा पद्मू ना, त्याची पोरगी मोठी, तिच्या पोरी गेली तिकडे मुंबईला. 2 नंबर पोरीला, मोठी पण नाही मुंबईला.
आता ही काय नेतायत का काय, पलवतायत का काय उंदराला? ती येते काय तिथना किती घ्या तिथे बोलते.
तुला विचार तरी जा हाय
कुठं आहे ते?
कुठे चालल्या? कुठे चालल्या बोलताय?
काय?
मला सांगायचे पकराय.
तर त्याची बोलच खायची नरबा काय करते?
जा मग ये जा तिकडे. असा कसा काटा धरून तला थाला.
त्याला त्याला धरीत नाही बा, मी धरीत नाही मुठीत का आता कधीच.
तर मला माहिती नाही पत्रिका घेऊन आलाय बारशाच्या म्हणून.
तर कोणी सांगितलं असं का?
ना अचानक सरपंच वाचित नव्हता तिथं, मग गेला काय सरपंच.
आम्हाला नाही का तुम्ही सांगत.
काय बा ताई इथं पण तसाच केला वरडला. महिलांना एक दिला आणि बाप्याने एक दिला. मग बायका बोलत काय बाई एवढ्या वरतीचे असून फुकट आहेस तू. बस ना पावती ना.
गोवे बस झाली मी एकटी.
आणि नातवा सुरू
तो सुकट नाही खाईत. बाकी आहे मोठ्या मोठ्या.
आता मिळते.
औरो मोठो कोंबरो, जाम मोठो कोंबरो आहे.
मग टाकलीस बा, काढलीस बा.
मग आता मागता घेतो जाम सगळी बा मांग सुकट आहे तो. मग आता मूक मारावं लागेल तसंच चालू.
खरं आहे, खरंच वाटतं
नाही तर तुमची दिघी आली आहे.
ते आम्ही नाही बिगी बिगी वाली.
कुठे चाललास? झाला.
थोडे चांगलं झाला बघ.
कोंबड्या हलवतायत ना.
हे कृष्णा, तरू आमची टाकते बा किती टाकली चिमटी.
हा व्हिडिओ
कृष्णा दादा पलाला.
तोच बोलतो हो, तू सुकट घे पहिले, सुकट घे.
हे हे
असे
बाईन कुत्रा आणला फिरवाय. हो ऐकाय नाही. उडू नका त्याच्या घसा गाल्याला फास बसलाय. हा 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 ऐकाय नाही तू तुला.
माझ्यासोबत एक म्हणून बोलतोय.
ग मासल्याचे 100 रुपये मागला, तू लगेच 120 बोलते. मामा मग मामा काय केला नात्याला?
मामाने एक मामाने पाळणा आणला आणि दोन मामाने दूर केलं.
कानात हो आहे तर.
10,000 कानात.
आवाज मामा त्यांचा कायदाच आहे तो.
तुझा एक गेला तर एक आला ना.
ना.
आहे का?
संध्याकाळचं 6:15 वाजलं आणि पुलावरची लाईट आली.
तर आम्ही 8:30 वाजता आलो आमच्या गावात. ही वस्तीची गाडी पांढरी पडी आहे आज, पांढरी परी. आणि आमच्या या वाशियावेली कोळीवाडा. आई चालली डोक्यावर घमेल घेऊन घरी.